सीके मदे है। सीके मराठी मराठी स्वागत आहे माझ्या आयुष्यात मी जेवढा वेळ दिला त्या मी काय मिळवलं मी निवडणूक जिंकली हे सत्य आहे लोक कशाकडे बघून मत देतात हे कळत नाही भ्रष्टाचार करायचा असेल भ्रष्टाचार करू लोकांनी मताच्या माध्यमातून दिलेली पोहच पावती ही चिटुरकी सारखी मिळालेल्या मतांवर नाराजी केली व्यक्त पराभवाचा वचपा काढला नाही फक्त मला पटत नाही ते मी करत नाही मी पहिल्या तीन महिन्यात राजीनामा दिला होता शंभूराज देसाई धैरेशील पाटील मनोज खोरपडे शिवेंद्र राजे आणि महेश शिंदे यांचे मानले आभार आता प्रतिक्रिया देणं म्हणजे तुझा अंदाज घ्यायचा मग प्रतिक्रिया आता काय अंदाज घ्यायचा राहिला माझा कशाचा अंदाज घ्यायचा राहिला एवढंच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं हो असा एक विचार येतो निवडणूक ती आहे जिंकली ओके पण त्यामुळे मी आज नाही थोडस मला वेळ द्या मोबा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं पाणी आलो तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा दिसला तुमच्या कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या दे शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट का आपण मागतो झालं अशी की चिटुर्की पोच पावती मिळत असते ठीक आहे म्हणजे जे नॉट सॅटिस्फाईड इन दॅट ऑब्वियसली नॉट महाराज पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपाच कोणाचे काढ फक्त एकच मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कुन... कोणी पण दाखवा तो तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण नाहीतर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते हे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यानंतर इकडं बेताळ त्यानंतर धैर्यशील त्यानंतर तुमचं मनोज मनोज त्यानंतर इथं Baik, oh. Encik. Baik, Encik. Bila Si Wen Raji dan lah eh. dia eh, dia ni kira